राष्ट्रवादीच्या पिंपरी चिंचवडमधल्या सत्तेला सुरुंग लावणारा मूर्ती घोटाळा नक्की काय होता, चला जाणून घेऊया. तर दोन हजार सतरा अगोदर पिंपरी चिंचवड आणि पुण्यात दादांची एक हाती सत्ता होती. पण दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपनं एका मूर्ती घोटाळ्यावरून रान उठवलं आणि सत्ता मिळवली. तो मूर्ती घोटाळा म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं दोन हजार सोळा मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं वारीतल्या दिंडी प्रमुखांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट म्हणून देण्याचा निर्णय घेतला. या मूर्तीच्या खरेदीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप तत्कालीन विरोधी पक्ष असलेल्या भाजपनं केला. बाजारात मूर्तीची किंमत ही अत्यंत कमी होती, मात्र अव्वाच्या सव्वा दरानं अंदाजे दुप्पट ते तिप्पट किमतीत महापालिकेनं ही मूर्ती खरेदी केल्याचा आरोप भाजपनं केला. आणि याचा परिणाम काय झाला? दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपनं विठ्ठल मूर्ती घोटाळ्यावरून राष्ट्रवादीवर सनसनाटी आरोप केले आणि देवाच्या मूर्तीच्या खरेदीतही राष्ट्रवादीनं पैसे खाल्ले असा प्रचार करून राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयोग यशस्वी झाला आणि त्यामुळेच दादांची सत्ता ही गेली. तुम्हाला याबद्दल माहित होतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Prime Samwadला नक्की फॉलो करा.